असं काही नाहीये हे जेव्हा आपण एक्सेप्ट करू तेव्हा मग ह्याच्यापासून आपण अलिप्त होऊ.
हं.
पहिले तर सर्वे करा तुम्ही की बाबा खरंच असं काही कोणी बनवलेत का.
बरोबर. हं.
तात्पुरत्या स्वरूपात तुमचा मित्र नातेवाईक म्हणू शकतो, बघ मी एवढे माझ्याकडे नव्हते आता बनवले, ते तात्पुरत्या स्वरूपात आहेत.
हं, हं.
त्याच्यानंतर एक दोन वर्षांनी त्याच्याकडे जाऊन बघा ते पण नसणार आहे.
हं.
बघा, पैसे जर तुम्हाला वेल्थ क्रिएट करायचे आणि ती जर टिकवायचे तर त्याची प्रोसेस आहे, ती तुम्हाला माहीतच असणं गरजेचं आहे.
हं. हं, हं.
नाही तर बघा, कोण बनेगा करोडपतीमध्ये लोकांनी करोडो कमवले, कोणीतरी जमीन जागा विकली, पाच दहा कोटी मिळाले.
बरोबर.
आज त्यांना जाऊन चेक करा, त्यातले नव्याण्णव टक्के किंवा पंच्याण्णव टक्के लोक परत गरीब झाले.
हं. हं. असं का होतं सर पण लगेच गरीब का होतात?
हा <laughs> मुद्दा हा आहे की त्यांची तर मनी माइंडसेट नाही, ठीक आहे, वेल्थ माइंडसेटच नाही.
अच्छा.
काय होतं, पैसे आले की ते बंगला घेतात, गाडी घेतात, पार्ट्या सुरू करतात, त्यांना वाटतं आता खूपच आलंय आणि हे संपणारच नाही.
हं, हं. हं. हं, हं, हं. अच्छा.
त्याचं नियोजन माहीत नाही.
अच्छा, अच्छा, अच्छा.
पैसे आल्यानंतर ते कुठं गेले पाहिजे, कसे ते टिकतील, कसे ते वाढतील, याच्याबद्दल कोणाकडेच काही नॉलेज नाही.
हं.
आणि मग हा पैसा वरदान ठरण्याऐवजी, जास्तीचा जो पैसा आहे वरदान ठरण्याऐवजी तो शाप ठरतो.
हं.